Welcome to Take It Happy Wali Shopping. Family आपली हॅपी अँड ग्रेट, शॉपिंग जेव्हा असेल परफेक्ट, टेक it happy वाली शॉपिंग.
टेक it करतं घरात लागणाऱ्या प्रत्येक वस्तूची गरज पूर्ण. गहू, तांदूळ, ज्वारी, साखर, डाळी, मैदा, मध, मीठ, धणे, हळद, जिरेसह सर्व मसालेही. दूध, तूप, लोणी, खाद्यतेल, उपवासाचे सर्व पदार्थ देखील. Butter, paneer, cheese, cold drinks, frozen फूडही. Cosmetics, shampoo, तेल, साबण आणि washing powder, plastic, steel, crockery आणि इतर सर्व काही. हगीज, पॅम्पर्स, किड्स केअर, महिलांचे हायजीन किट, औषधे आणि सौंदर्य प्रसाधने, स्पोर्ट्स, स्टेशनरी, फुटवेअर्स आणि गारमेंट्सची भव्य रेंज. कुटुंबाची शॉपिंग लिस्ट टेक it पूर्ण करी. बेस्ट क्वालिटी, बेस्ट प्राइस आणि डिस्काउंट ही भारी.
हॅपी वाली शॉपिंग.
नको गर्दी, नको धावपळ, एकाच ठिकाणी सर्व काही अवेलेबल.
नाही जायचे लांब, स्वस्त मस्त शॉपिंगची कमी वेळेत धमाल. Take it happy वाली शॉपिंग.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शहापूर पोलिसांनी गस्त घालत असताना प्रवीण नितीन वाळवेकर हा खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये बेकायदेशीरपणे गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी छापा टाकून यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुगंधी सुपारी व गुटखा असा सुमारे पाच लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये गुटखा बंदी करण्यात आली आहे. इचलकरंजी लगत असणाऱ्या कर्नाटकातून राजरोसपणे गुटखा इचलकरंजी शहरात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतो. गेल्या काही वर्षापूर्वी इचलकरंजीमध्ये गुटख्याच्या कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकून गुटखा कारखाने उद्ध्वस्त केले होते. पुन्हा चोरून गुटखा राजरोसपणे शहरात मिळत आहे. आज शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये एक गुटखा विक्रीसाठी टेम्पो येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच गस्त घालत असताना खंजिरे इंडस्ट्रियल येथे पेट्रोल पंपाजवळ एक टेम्पो आला असता त्या टेम्पो चालकाकडे चौकशी केली असता त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवताच व टेम्पोची झडती घेतली असता टेम्पो चालक नितीन वाळवेकर यांच्याकडे चौकशी केली असता त्या टेम्पोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सुगंधी गुटखा वेगवेगळा आढळून आला. यामध्ये आर एम डी, स्टार, चकदे अशा विविध कंपन्यांचे गुटखा पॅकिंगमध्ये आढळून आले.
पोलिसांनी हा सर्व गुटखा जप्त केला. यामध्ये सुमारे पाच लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. शहापूर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. पण शहरांमध्ये राजरोसपणे प्रत्येक पानटपरीवर गुटखा मिळत आहे. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी असल्यामुळे कामगार वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. कामगारांना गुटखा तंबाखू सेवन करण्याचं मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे गल्लीबोळामध्ये गुटखा तंबाखू मिळतो. याकडे अन्न प्रशासन व पोलिसांनी लक्ष घालून या सर्वांवर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरामध्ये सध्या चोरून गुटखा जादा दराने विकला जात आहे. कर्नाटकातून राजरोसपणे इचलकरंजी शहरामध्ये गुटखा मोठ्या प्रमाणात येत असतो. याकडे मात्र शहरातील पोलीस दुर्लक्ष करत आहेत. छोटी मोठी कारवाई दाखवून मोठ्या गुटखा तस्करीकडे दुर्लक्ष करायचं असं सध्या काम सुरू आहे. कर्नाटकातून मोठमोठ्या ट्रकमधून पुणे, मुंबई, अन्य ठिकाणी गुटखा तस्करी मोठ्या प्रमाणात होत असल्याची चर्चा सध्या सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. शहापूर पोलिसांनी ही कारवाई केल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केलं जाऊ लागलंय. ही कारवाई आसिफ कलायगार, हवालदार कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल धुमाळ यांनी केली आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.